सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. साई एंटरप्राइजेस घेऊन आले आहेत एशियन पेंटचे CR counter. Asian paint या कंपनीचे कलर होलसेल व रिटेल दरात खरेदी करण्याची सुवर्ण संधी. ग्राहकांच्या मागणीनुसार आता नव्या प्रशस्त जागेत वेगवेगळ्या शेड्स, कलर उपलब्ध. चला तर मग आजच भेट द्या आणि आपले घर सजवा. प्रोप्रायटर श्री नरेश आटक. आमचा पत्ता Sai enterprises, Atharva arcade, shop number 4, Sanchayani palace जवळ, सावंतवाडी. संपर्क क्रमांक 7507530042 किंवा 9404937870. Email ID lumia794@gmail.com.
तीन बंधाऱ्यांसाठी मी आणि श्री आनंद रावले उपोषणास आहोत या ठिकाणी. एक बंधारा आहे तो पूर्णपणे पाण्यात बांधलेला आहे, एक बंधारा आहे तो डोंगरात बांधलेला आहे. या दोन्ही बंधाऱ्यांवर शासनाचा प्रचंड निधी खर्च झालेला आहे. एकावर 25 लाख, एकावर 9 लाख, त्याच्याही पेक्षा जास्त, म्हणजे टोटल 35 लाखाहून जास्त निधी या दोन बंधाऱ्यांवर खर्च झाला आहे. आणखीन एक बंधारा बांधला आहे तो पूर्णपणे नागरी वस्तीत बांधला आहे, ज्या ठिकाणी लाभार्थी शेतकऱ्यांची यादी सोबत नाही आणि तिथे शेतकरीच नाहीत व पूर्णपणे बाजारपेठेत तो बंधारा बांधलेला आहे. या तिन्ही बंधाऱ्यांच्या जागा चुकीच्या आहेत आणि त्याच्यावर शासनाचा निधी खर्च पडलेला आहे, तो चुकीच्या प्रकारे प्रस्ताव मंजुरी केलेला आहे. मग ते सगळे तो निधी संपूर्णपणे वसूल करावा या मागणीसाठी आम्ही इथे उपोषणास बसलेलो आहोत.
मी प्रदीप सावंत, पेंडूरचा रहिवासी. पेंडूर कुजबाना बंधाऱ्याचं काम निकृष्ट दर्जाचं आणि योग्य ठिकाणी झालं नसल्यामुळे मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तरी ते 6 महिन्यापासून मी ते फेऱ्या घालत असून मला ते लपाच्या अधिकाऱ्याने काही सहकार्य केलेलं नाही, म्हणून मी आज उपोषणाला बसलेलो आहे. जर याने कारवाई केली नाही तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
मध्ये एका विषयात
बंधारे काय पूर्ण नाही झाले.
दोन बंधारे जे आहेत त्यातला एक बंधारा आहे तो पाण्यातच बांधलेला आहे, फक्त 15 दिवस तिथे कोरडं असतं.
कशासाठी बांधलाय हा एक मोठा प्रश्न आहे.
आणि एक बंधारा आहे तो डोंगराला बांधलाय, तिथे अजिबात पाणी साठवायला जागा नाही. त्या दोन बंधारे ते अपूर्ण आहेत, पण त्याच्यावर निधी खर्च झालाय, त्याची रिकव्हरी करा असं आमचं निवेदन आहे.
जवळजवळ 25 ते 30 लाखाचे बंधारे आहेत, शेतकऱ्यांना उपयोग त्याचा काही होत नाही आहे.
शेतकऱ्यांना पाहिजे तसं नाही.
आणि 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 साहेब एक मिनिट साहेब, प्रशासन फक्त कागदांच्या फक्त हे फक्त नाचवत आहे, फक्त हे घोडे नाचवत आहे
नाही नाही, त्याला भेट दे, तिला अधिकारी
भेट झाली आहे साहेब, प्राथमिक चौकशीचे अहवाल आलेले आहेत दोन बंधाऱ्यांमध्ये.
3-3 वर्ष शेतकऱ्यांचं नुकसान होतंय.
आणि भेट देतो असं सांगून पण निर्णायक कारण सांगून आजपर्यंत पर्यंत दिले.
तुमचं म्हणणं काय, त्याची उंची वाढवावी असं काय?
नाही साहेब, असं काही नाही.
नाही, चुकीच्या पद्धतीनेच झाले आहे साहेब.
दोन एक एक बोलू. दोन बंधाऱ्यांमध्ये जे आहे त्यामध्ये जागा चुकीची आहे, ते बंधारे पुढे करू नयेत आणि झालेला खर्च त्याच्यावरचा रिकव्हरी करावा असा आमचा अर्ज आहे. तिसरा बंधारा जो आहे तो कट्ट बाजारपेठेत आहे.
नाही काय तर रिकवर करणं अडचणीचं अशा जी असतात ती सर्वे अगोदर होते आणि नंतर बंधारा मंजूर होतो. त्याच्यामुळे ते करता येणार नाही. पण तुम्हाला जर ते उंची वाढवून द्यायची असेल किंवा असं काही करायचं असेल तर आपल्याला तुम्ही रस्ता
साहेब, जो बंधारा वर्षाचे 11.5 महिने पाण्यात असतो, फक्त 15 दिवसात शेवटच्या बांधला गेला, तिथे उंची वाढून काय होणार? जिथे 8 फूट ऑलरेडी पाणी आहे तिथे 3 फुटाचा किंवा 4 फुटाचा बंधारा बांधला गेला आहे. तिथे गरजच नव्हती बंधाऱ्याची.
मग 8 फूट
25 लाख रुपये खर्च झालेत साहेब.
आपल्याला आता काय करता
चुकीचे खोटे प्रस्ताव आहेत. प्रस्तावांवर ग्रामपंचायतीच्या जावक नंबर सुद्धा नाही.
आणि पेंडूर मधला जो होता त्याच्या ठिकाणी बंधारा झाला नाही, पहिला होता तिथेच झाला नाही, त्याच्यामुळे ते
आणि कट्टा बाजारपेठेत नागरी वस्तीत बंधारा आहे, बाजारपेठेत पोलीस स्टेशनच्या शेजारी, त्या बंधाऱ्याला लाभार्थी शेतकऱ्यांची यादी नाही आणि काहीच नाही.
चुकीच्या ठिकाणी बांधलं.
तिथे बंधाऱ्याची आवश्यकताच नव्हती साहेब. आणि नागरी वस्तीत बंधारा नसतो
आपण काय म्हणता? चौकशी करू
साहेब. चौकशीचा प्राथमिक चौकशीचा अहवाल आलेला आहे साहेब, पण त्यांना अडचणीचा आहे म्हणून ते चौकशी लांबवत आहेत.
चौकशी करूनच कारवाई
नाही, पूर्ण करून घेतो आम्ही, पूर्ण करून घेऊ, पूर्ण
नाही साहेब, आम्हाला किती दिवसात काय ते सांगा.
पण लेखी द्या.
साधारण एक महिन्याभरात
महिना.
नाही साहेब, आचारसंहिता येणार परत.
20 तारीख.
मागच्या वेळी असंच केलं, आचारसंहिता आली, 31 मार्च आला, पावसाळा आला, म्हणून
आचारसंहिता येते, एक महिना देणार नाही.
एक 15 दिवस घेऊया,
पुढे पुढे गेलं सर.
पण आपल्या या सर, आपण जे मंत्री महोदय, आपण कलेक्टर, आपण सीओ आहेत आणि सर्वसामान्य जनता इथे उपस्थित आहे, तर आपल्या या शब्दावर आम्ही विश्वास ठेवू का?
15 दिवस, 15 दिवस.
एवढं फक्त आपण सर्वांसमक्ष सांगा.
साहेब, 15 दिवसात कारवाईचे आदेश, पण ते म्हणतात की पावसाळ्यानंतर आम्ही करतो, ज्यामध्ये प्लेट टाकून बंधारे बांधायचेच नाही आहेत.
ठेवा.
ते म्हणतात आम्ही प्लेट टाकून बंधारे बांधतो, तिथे परत निधी खर्च होणार सर.
तुम्हाला सीओ साहेबांना बोलवून घेते मीटिंगसाठी.
हा, मीटिंग बोलून घेतो तुम्हाला.
हा टेक्निकली आहे, त्याच्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून तिथे चर्चा होते.
तुम्ही बघा, हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला दुसरं बोलून.